आज आपण जो स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेतो, ते स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालेले नाही. भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा तेजस्वी आणि रक्तरंजित इतिहास जेव्हा आपण पुस्तकांच्या पानातून वाचतो किंवा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या थोर क्रांतिकारकांची चरित्रे अभ्यासतो, तेव्हा प्रत्येक पानावर त्यागाची, शौर्याची आणि बलिदानाची एक अजरामर गाथा कोरलेली दिसते. याच त्यागाला, याच समर्पणाला आणि याच शौर्याला सलाम करण्यासाठी कवी वि. म. कुलकर्णी यांनी एक अत्यंत स्फूर्तिदायक रचना लिहिली आहे. इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातून घेतलेली ही अजरामर कविता म्हणजे ते देशासाठी लढले. लहान मुलांच्या कोवळ्या मनात देशभक्तीचे बीज पेरण्याच्या उद्देशाने लिहिलेली ही कविता आजही मोठ्यांना तितकीच प्रेरणा देते आणि देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या वीरांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करते. या कवितेत कवीने अत्यंत सोप्या पण थेट काळजाला भिडणाऱ्या शब्दात स्वातंत्र्य सैनिकांचा खडतर प्रवास मांडला आहे. सुखी संसारावर पाणी सोडून, घरदाराचा मोह त्यागून हे वीर कसे देशासाठी घराबाहेर पडले, तुरुंगवास, उपवास आणि प्रसंगी हसतमुखाने फासावर चढण्यापर्यंतचे दिव्य त्यांनी कसे स्वीकारले आणि अखेरीस त्यांच्या या झुंजीमुळेच आपली भारतमाता कशी स्वतंत्र झाली, याचे वर्णन ही कविता करते. ही कविता म्हणजे त्या प्रत्येक ज्ञात अज्ञात हुतात्म्याला वाहिलेली एक भावपूर्ण आदरांजली आहे. चला, या शब्दांमधून त्या अमर हुतात्म्यांच्या स्मृतींना उजाळा देऊया आणि त्यांच्या बलिदानाला मनोमन वंदन करूया.
ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, कोणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले.